आज आपण फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार लोणी स्पंज डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होणारा हा इन्स्टंट लोणी स्पंज डोसा मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार बनतो आणि त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा लोणी स्पंज डोसा खायला खूप आवडतो. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला तर आज हा लोणी स्पंज डोसा बनवण्यासाठी आपण डाळ तांदूळ वगैरे न वापरता पोहे आणि रव्याचा उपयोग करून हे डोसे बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी या मिक्सर जारमध्ये घेणार आहे 1 वाटी पोहे. आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्यापैकीच 1 वाटी पोहे आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि या 1 वाटी पोह्यांसाठी आपण 1 वाटी प्रमाणामध्ये रवा घेणार आहोत. इथे तुम्ही रवा जाड किंवा बारीक कोणताही घेतलात तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला आपल्याला हे पोहे आणि रवा पाणी न घालता छान असे बारीक पावडर होईपर्यंत मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही ते बघू शकता, हे पोहे आणि रवा आपण मिक्सरला छान असे बारीक करून घेतलेले आहेत. याचं टेक्स्चर मी इथे तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे छान असं बारीक रव्यासारखं टेक्स्चर याला आलं पाहिजे. चला तर आता आपण काय करणार आहोत, यामध्ये 1 वाटी प्रमाणामध्ये मी इथे पाणी घातलेलं आहे. यासोबतच आपल्याला अजून काही जिन्नस यामध्ये घालायचे आहेत. सगळ्यात आधी आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता स्पॉन्ज डोसा हा चवीला हलका थोडासा गोडसर असतो, यासाठी आपण यामध्ये एक अर्धा ते पाऊण चमचा साखर घातलेली आहे. आता याला थोडी आंबटसर अशी आंबवल्यासारखी टेस्ट येण्यासाठी आपण यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालणार आहोत. दही घालून झालं की आपण हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेणार आहोत. आता तुमचा रवा कितपत जाडसर आहे किंवा बारीक आहे, तसेच पोहे किती जाड आहेत त्यावर तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायला लागू शकतं. तर तुम्ही इथे बघू शकता, साधारण असं दाटसर कन्सिस्टन्सीमध्ये वाटलं जाईल असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बऱ्यापैकी आता आपलं साधारण इडलीचं पीठ कसं असतं त्या कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. आता स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं पातळ बॅटर गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण आता इथे काय करणार आहोत, गरजेप्रमाणे पाणी यामध्ये घालून ते छान या बॅटरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता मी हे बॅटर मिक्सरला वाटताना त्यामध्ये एकूण 1.5 वाटी पाणी घातलं होतं आणि आत्ता मी यामध्ये साधारण एक पाऊण वाटी पाणी अजून वाढवलेलं आहे.
तुम्ही इथे याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा प्रकारे छान असं ओतता येईल एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चमच्याने असं ओतून पाहिलं तर त्याच्या रिबन्स न बनता ते पटकन त्या बॅटरमध्ये मिक्स होत आहे. याचा अर्थ आपलं बॅटर आता परफेक्ट कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला एक 5 ते 6 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटं आपण हे बॅटर अगदी व्यवस्थित रेस्ट करून घेतलेलं आहे. यामध्ये जे पोहा आणि रव्याचं मिश्रण आहे त्यामध्ये पाणी हे बऱ्यापैकी शोषलं गेलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सीसुद्धा पहिल्यापेक्षा थोडीशी दाटसर झालेली आहे. आता आपल्याला हा इन्स्टंट स्पॉन्ज डोसा असल्यामुळे याला छान जाळी पडण्यासाठी यामध्ये घालायचा आहे अर्धा ते पाऊण चमचा इनो, किंवा तुम्हाला जर खायचा सोडा वापरायचा असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालू शकता. आता हा इनो आपल्याला या बॅटरमध्ये छान असा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर छान असं फुलून आलेलं आहे आणि त्याला असा फेससुद्धा आलेला आहे. आता आपल्याला लगेच याचे डोसे बनवायला सुरुवात करायची आहे. तर आज हा लोणी स्पॉन्ज डोसा बनवण्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतलेला आहे. अर्थात हा लोणी स्पंज डोसा असल्यामुळे आपण याला शेकण्यासाठी लोण्याचा उपयोग इथे करणार आहोत. तर पॅन मध्यम गरम झाला की त्यावर आपल्याला अशा प्रकारे लोणी थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. पॅन असा छान गरम झाला की आपण यावर जे तयार केलेलं बॅटर आहे ते ओतून घेणार आहोत. स्पॉन्ज डोसा हा थोडासा जाडसरच असतो, त्यामुळे हे बॅटर आपल्याला तव्यावर ओतल्यानंतर फार असं पसरवून घ्यायची गरज अजिबात पडत नाही. तुम्ही बघू शकता आपण या तव्यावर बॅटर ओतल्या ओतल्या छान अशी याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे डोसे भाजण्यासाठी गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. त्यामुळे होतं काय की आपला डोसा अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजण्यासाठी मदत होते. आता आपल्याला वरून थोडंसं लोणी घालायचं आहे आणि ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा प्रकारे सगळ्या डोशावर पसरवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हा डोसा एका साईडने एक 1.5 ते 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घेतला की आपण याला पलटी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा सोनेरी रंगावर जाळीदार हा डोसा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी एखाद मिनिट हा डोसा भाजल्यानंतर आपण याला साईडला काढून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे लोणी लावून आपल्याला बाकीचे डोसेसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. आता हे लोणी स्पंज डोसे बनवताना एक दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. स्पंज डोशांचा आकार आपल्याला खूप जास्त मोठा करायचा नाहीये. होतं काय की हे स्पंज डोसे अगदी मऊ लुसलुशीत लवचिक असतात, त्यामुळे तुम्ही जर खूप मोठा डोसा करायला गेलात तर आपण जेव्हा हा डोसा पलटी करून घेतो तेव्हा तुम्हाला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अगदी एखाद पळीभर बॅटर आपल्याला या तव्यावर ओतायचं आहे आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या आकाराचे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
तर खवय्यांनो, अशा प्रकारे आपले हे अगदी झटपट बनवून तयार होणारे मऊ लुसलुशीत जाळीदार लोणी स्पंज डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे या लोणी स्पंज डोशाचं टेक्स्चर बघू शकता. छान अगदी ओठांनी तुटतील इतके मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे स्पंज डोसे आपले तयार झालेले आहेत. हे लोणी स्पंज डोसे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. डब्याला देण्यासाठी हे स्पंज डोसे अगदी एक उत्तम पर्याय आहेत. जास्त वेळही घेत नाहीत आणि मुलं अगदी चवीने सुद्धा खातात. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा हे झटपट होणारे लोणी स्पंज डोसे घरी एकदा नक्की बनवून पहा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.